नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथी, परिसर अभ्यास 2, प्रकरण क्रमांक 1, शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ रिकामी जागा युगाचा होता. कंसामध्ये दिलेले शब्द आहेत प्राचीन, मध्य, आधुनिक. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आ. शिवाजी महाराजांनी रिकामी जागा स्वराज्य निर्माण केले. कंसामध्ये दिलेले शब्द आहेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. प्रश्न क्रमांक 2, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गटामध्ये दिलेले आहे अ विजयनगरचा सम्राट, आ अहिल्यानगरचा सुलतान, ई विजापूरचा सुलतान. विद्यार्थी मित्रांनो, मी येथे तुम्हाला जोड्या लावून दिलेल्या आहे. विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, 2 अहिल्यानगरचा सुलतान निजामशहा, 3 विजापूरचा सुलतान आदिलशहा. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 3, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारी राजे छत्रपती शिवाजी महाराज. उत्तरेकडील मुघल सम्राट अकबर, विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आहेत. आ. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे कार्य शिवाजी महाराजांनी हाती घेतले. ई. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? रयतेवर अन्याय करणाऱ्या जुलमी सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, वेगळा शब्द ओळखा. अ. स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. यातील वेगळा शब्द आहे गुलामगिरी. आ. रयत, प्रजा, राजा. यामध्ये राजा हा शब्द वेगळा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा. तसेच अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.